नमस्कार मित्रांनो, Sarkari Gyandhara चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ChatGPTचा वापर करून आपण स्वतःचा क्वेश्चन बँक कसा तयार करायचा. सर्वात आधी तुम्ही ChatGPT उघडा. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रॉम्प्ट योग्य पद्धतीने लिहिणे, म्हणजे ChatGPTला कमांड योग्य पद्धतीने देणे. आता मी ते टाईप करत आहे की माझ्यासाठी तलाठी, पोलीस किंवा T E T दोन हजार पंचवीस परीक्षेसाठी पन्नास एम सी क्यू तयार कर. विषय आहे मराठी आणि ते पण सोप्यापासून ते हार्ड लेवलपर्यंत. तर बघा किती सोपं आहे की एकदा तुम्ही प्रॉम्प्ट दिला की ChatGPT लगेच तुम्हाला क्वेश्चन प्लस आन्सर तयार करत आहे. अशा प्रकारे तुम्ही गणित किंवा इंग्लिश ग्रामर किंवा जी के जी एस या विषयांसाठी तुम्ही अशा प्रकारचे प्रश्न सेट तयार करू शकता. पण फक्त एम सी क्यू पुरेसं नाही, तुम्ही ChatGPTकडून short answer question plus important topic based question आणि किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पॅटर्न देखील तुम्ही तयार करू शकता. उदाहरणार्थ माझ्यासाठी T E T दोन हजार पंचवीससाठी महत्त्वाचे वीस शॉर्ट आन्सर क्वेश्चन तयार कर आणि ते पण उत्तरासहित. असे करून तुम्ही संपूर्ण प्रश्नसंच एका जागी तयार करू शकता आणि रोज तो प्रश्नसंच तुम्ही प्रॅक्टिससाठी वापरू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता की आता ChatGPTने तुम्हाला प्रश्न आन्सर आणि आन्सरसहित द्यायला सुरुवात केलेली आहे. तर आता काही महत्त्वाच्या टिप्स आपण यामध्ये बघणार आहोत की टॉपिक वाईज डिव्हिजन, प्रत्येक विषयावरती कोणता कोणता वेगळा सेट आपण तयार करू शकतो. डिफिकल्टी लेवल, सुरुवातीला सोपे, नंतर मध्यम आणि नंतर कठीण प्रश्न आपण तयार करू शकतो. आणि ChatGPTकडून आपण रेग्युलर माहिती घेऊ शकतो, जसे की ChatGPTकडून महिन्यातून एकदा तरी एक नवीन सेट तयार करा, ज्यामुळे तुम्हाला नवीन पॅटर्न कळेल. तर यामध्ये तुमचा क्वेश्चन बँक हा स्मार्ट, अपडेटेड आणि परीक्षेच्या तयारीसाठी परफेक्ट होईल. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की क्वेश्चन बँक कशी तयार करायची. आता सर्वात महत्त्वाचा विषय आहे की क्वेश्चन्स तयार झाल्यावर तुम्ही ते एक्सेल किंवा गुगल शीट किंवा ते वर्ड फाईल पी डी एफमध्ये तुम्ही रूपांतर करून ते डाउनलोड करू शकता. तुम्ही प्रश्नांसाठी रिव्हिजन शेड्यूल बनवू शकता, सेल्फ असेसमेंट तयार करू शकता किंवा क्वेश्चन पेपरसारखा पॅटर्नसुद्धा तुम्ही बनवू शकता. हे केल्यानंतर तुम्ही कोणत्याही वेळी हे केल्यावरती तुम्ही कोणत्याही वेळी प्रॅक्टिस करू शकता, तेही मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की ChatGPT वापरून क्वेश्चन बँक तयार करणे किती सोपं आहे आणि हे तलाठी, पोलीस भरती किंवा कोणत्याही सरळ सेवा परीक्षेसाठी किती फायद्याचं आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणत्या विषयावर प्रश्न तयार करणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ChatGPTचा वापर करून रिव्हिजन शेड्यूल कसा तयार करायचा. तोपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब करा, अभ्यास करत राहा, पुढे जात राहा. धन्यवाद.